लोकांमध्ये आता मी बाहेर जीन्स शर्ट सगळं घालते किंवा बरेच असे ड्रेसेस, पण मी बाहेर नाही, लोकांमध्ये नाही वावरू शकत असे. जेव्हा मी पब्लिकमध्ये जाते मला भान ठेवावं लागतं की त्या माझ्या इमेजवर या महिला माझ्यावर प्रेम करतात.
बरोबर.
त्यामुळे मी साडी हा ब्रँड माझा ठरलेला आहे. जेव्हा पब्लिक शूटला मी काही ड्रेसेस घालून येते, पण जेव्हा पब्लिकमध्ये जाते तर मी आवर्जून साडी नेसून जाते.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आले नवा कोरा कार्यक्रम हसताना हसायलाच पाहिजेच्या सेटवर आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत ह्या कार्यक्रमात परीक्षकाची भूमिका बजावणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री अलकाताई कुबल. नमस्कार मॅम, कशा आहात?
नमस्कार नमस्कार. खूप छान, खूप छान.
आणि thank you.
तुमचंही स्वागत आमच्या सेटवर.
आणि खूप सुंदर आणि भव्य दिव्य सेट आहे.
<laughs>
मी मगासपासून सगळ्यांना सांगते की इतका छान सेट आहे आणि अ, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक एक स्पॉट आहे की जो प्रत्येका तुमच्यासाठी खास असणार आहे.
येस, खूप छान. अगदी म्हणजे जसा भाऊचा आहे तिथे कर्ज फेडरे बँक, भरतचा आहे अण्णा जेवायला या, माझा तर माझ्या मागेच आहे माहेरची साडी कॉर्नर.
आणि हो,
म्हणजे मी आले सेटवर एवढा खुश झाले, मी पहिली धावत होते तिकडे की खरंच साड्या ठेवल्या आहेत की काय, म्हणजे एवढं साड्या हा माझा वीक पॉईंट आहे. आणि सेटवर पण माहेरची साडी नाव असणं या सेटवर हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
खरंय. पण ज्या वेळेला हे नाव ठरवलं गेलं होतं, तुम्हाला आधी माहिती होतं का? तुम्ही जेव्हा इथे पहिल्यांदा आलात तेव्हाच तुम्हाला कळलं?
No, it's surprise, surprise for me.
ओ
आणि आम्ही सेटवर आलो तेव्हा खरंच माहिती नव्हतं आणि आल्या आल्या तिथून आल्यावर तिथेच लक्ष गेलं.
सॉरी.
त्यामुळे खूप आनंद झाला. पण खूप विचार करून डिझाईन केला हा सेट. म्हणजे सगळ्यांच्या करिअरचा विचार करून चॅनलने, एक तर केदार शिंदे या इंडस्ट्रीत फार म्हणजे अजूनही तेवढेच कार्यरत आहेत आणि सक्सेसफुल डिरेक्टर म्हणून आहेत. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचे ई पी असतील सुगंधा लोणीकर, से मार्केटिंगवाले असतील, सेल्सवाले सगळ्यांनी, किंवा निलेश साबळे, त्यांचं विशेष नाव करेन की नाव घेईन, कारण या शोचे ते पिलर आहेत म्हणून हा शो आधीही एवढे वर्ष गाजला होता आणि आताही तसाच गाजेल याची आम्हाला खात्री आहे.
अगदीच अगदीच.
कारण जे काय आमचं शूट होतं आम्ही खूप एन्जॉय करतोय आणि मला असं वाटतं की आम्ही जर एन्जॉय करतोय तर प्रेक्षक निश्चित करणार. समजा आम्हाला जबरदस्तीने हसायला लावलं असतं तर आम्हालाही डाऊट आला असता, अरे बापरे खरोखरच कॉमेडी होते की नाही. पण धम्माल होते, धत्तिंग करतात ते सगळे, ही टीम मजा करते हसून हसून करत.
पण तुम्हाला ते बघताना कधी असं नाही वाटत की आपण पण एखादं स्किट करावं?
आम्हाला निलेश आता संधी कधी देतो बघूया, गॅग्समध्ये तरी दोन तीन मिनिटाच्या, तर आम्ही ती वाट बघतोय. <laughs>
पण अनेक वर्ष तुम्ही प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं, म्हणजे नायिका म्हणून सुद्धा आणि वेगवेगळ्या भूमिकांमधून सुद्धा तुम्ही आमच्या समोर आलात. अ, अनेक चित्रपट होते ज्यामधून प्रेक्षकांना तुम्ही रडवलंच सुद्धा आणि ते सुद्धा खूप कठीण असतं की एखाद्याच्या डोळ्यात पाणी आणणं आपल्या अभिनयामुळे खूप कठीण गोष्ट असते. पण ज्या वेळेस अ, अशा एका अभिनेत्रीला जिने अनेकांना रडवले आपल्या अभिनयातून, तिला जेव्हा एखाद्या विनोदी कार्यक्रमासाठी म्हणून विचारणा केली जाते परीक्षक म्हणून, तेव्हा पहिली एक रिॲक्शन काय होती आणि पहिल्या डोक्यात विचार काय आला होता?
एक तर सुखावह होती, पण मला असं वाटतं की निलेश मला ओळखत होता खूप चांगलं त्या दृष्टीने. म्हणजे मी म्हणेन तो डिरेक्टर किंवा मी एक ॲक्ट्रेस म्हणून किंवा मी कसं एन्जॉय करते हे पण फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला तेवढं सेन्स ऑफ ह्युमर हवा की काय करतायत आणि त्यातनं काय जागा आहे ती नाहीच समजली तर ते मजा निघून जाते.
बरोबर.
पण माझ्या भरतच्या रिॲक्शन बरोबर तशाच येतात सारख्या, काही सांगावं लागत नाही आणि ते कॅमेरे सगळे चालू असतात एकाच वेळी. म्हणजे आम्हाला ती वेळ येत नाही निलेशवर पण, आणि स्पॉन्टेनियस रिॲक्शन असतात. एवढे सुंदर करते ही टीम, खूप मजा येते. म्हणजे आमच्यासाठी एक एनर्जी आहे मी म्हणेन. <laughs>
किती छान. माहेरची साडी सेंटर आहे आणि माहेरची साडी हा सिनेमा इतका गाजलाय, म्हणजे मला वाटतं असं कोणी नसेल की ज्यांनी हा सिनेमा पाहिलेला नाहीये.
पाहिलं नाही बहुतेक.
काय तुम्हाला एक आठवणी सांगायला आवडतील माहेरची साडी आणि तुमचं आणि साडीचं अ, नातं किंवा ते जे कनेक्शन असतं, म्हणजे कोणत्याही बाईला साडी ही प्रिय असतेच, पण तुमचं आणि साडीचं कनेक्शन किती खास आहे आणि त्या चित्रपटामुळे तुम्हाला साडी जास्त आवडायला लागली किंवा असं काही आहे?
नाही. नाही, सवय झाली. मी लोकांमध्ये आता मी बाहेर जीन्स शर्ट सगळं घालते किंवा बरेच असे ड्रेसेस, पण मी बाहेर नाही, लोकांमध्ये नाही वावरू शकत अशी. जेव्हा मी पब्लिकमध्ये जाते मला भान ठेवावं लागतं की त्या माझ्या इमेजवर या महिला माझ्यावर प्रेम करतात.
बरोबर.
त्यामुळे मी साडी हा ब्रँड माझा ठरलेला आहे. जेव्हा पब्लिक शूटला मी काही ड्रेसेस घालून येते, पण जेव्हा पब्लिकमध्ये जाते तर मी आवर्जून साडी नेसून जाते, कारण त्या माहेरच्या साडीमुळे माझ्यावर प्रेम करत असतात. त्यांच्या इमेजला असा धक्का लागू नये असं वाटतं. जेव्हा एवढ्या गर्दीत जातो तेव्हा एक आदराने पाहिलं जातं, तो आदर मिळतो, तो असं वाटतं की त्या इमेजमुळेच मिळाला आहे.
पण अ, त्या सिनेमाच्या नंतर तुम्हाला अनेक अ, प्रेक्षकांनी गिफ्ट म्हणून साड्या पण दिल्या असतील ना?
हो, म्हणजे मी तर माहेरच्या साडीच्याच पन्नास साड्या असतील मला, सिल्वर जुबली, गोल्डन जुबलीच्या, पण त्यानंतरही बऱ्याच साड्या सतत माझा साडीनेच सत्कार केला जातो.
ओ. किती छान. मला वाटतं आपल्या कामाची पोचपावती मिळणं अशा रूपातून ही किती महत्वाची गोष्ट असते.
हो, येस, खरंच आहे, खरंच आहे. समाधान असतं ते. म्हणजे याचं क्रेडिट मी विजय कोंडकेंनाच देईन अगदी पूर्ण.
क्या बात आहे. आणि खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. वेळ कमी आहे त्याच्यामुळे आपण थोड्या कमी गप्पा मारतोय, पण डेफिनेटली मी नंतर सेटवर येईन तेव्हा आपण खूप गप्पा मारू.
येस, पुन्हा भेटू कधीतरी. येस Yes, sure.
Thank you so much आणि खूप खूप.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.